नमस्कार, Thakur Masale चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मराठवाडा स्टाईल भरली मसाला वांगे बनवणार आहोत. एकदम सोपी पद्धत आहे आणि टेस्टलासुद्धा एकदम चमचमीत अशी बनते. वांगी ही आपण वेगवेगळ्या पद्धतीने बनवतो, तर अशी भरली वांगी तुम्ही जरूर करून पहा. तर भरली वांगी बनवण्यासाठी या ठिकाणी मी 5 ते 6 वांगी घेतली आहेत आणि त्याला असं मधून काप देऊन घ्यायचं आहे. असे 4 काप देऊन घ्यायचे आहेत चाकूच्या साहाय्याने आणि त्याला लगेचच पाण्यामध्ये ठेवायचे, जेणेकरून ती काळी पडणार नाही. एका पॅनमध्ये घ्यायचं आहेत एक मोठा चमचा भरून धणे. धणेला थोड्या वेळ अगदी 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त असं कलर चेंज नाही करायचं आहे, थोडंसं गरम झाले पाहिजे तिथपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि गार होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढायचं आहे. त्यानंतर पॅनमध्ये एक मोठा चमचाभर पांढरे तीळ घ्यायचे आणि ते सुद्धा थोड्या वेळ असे भाजून थंड होण्यासाठी प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. आणि या ठिकाणी मी अर्धी वाटी सुकी खोबऱ्याचं कीस घेतलेला आहे, तो सुद्धा अगदी थोडासा भाजून घ्यायचा आहे. खूप काही त्याचा रंग बदलून ब्राऊन नाही करायचा आहे, किंचित हलकासा भाजून घ्यायचा आहे आणि प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. या ठिकाणी 2 ते 3 हिरव्या मिरच्या, आल्याचे तुकडे आणि थोडासा लसूण असं दरदरीतच कुटून घ्यायचं आहे. त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पेस्ट तयार करून घेतली. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजलेले धणे घ्यायचे आहेत, तीळ घ्यायचे आहेत आणि ते ग्राइंड करून घ्यायचे. ते एका प्लेटमध्ये बाजूला काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हे जे आपण भाजलेलं खोबरं आहे ते सुद्धा ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर याला मी मिक्सरमधनं बारीक करून घेते. अशा पद्धतीने त्याची पावडर करून घ्यायची आहेत आणि धणे तीळ वाटलेल्या ज्या प्लेटमध्ये काढले त्यावरूनच याला टाकून घ्यायचं आहे. एका ताटामध्ये घेतले आहेत 2 बारीक चिरलेले कांदे, लसूण आलं हिरवी मिरची पेस्ट, धणे खोबरं तीळची केलेली ही पावडर टाकून घ्यायची. त्यात तुम्ही दाण्याचा कूटसुद्धा ॲड करू शकतात. अर्धा चमचा घ्यायची हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा कांदा लसूण मसाला, ज्याला आपण चटपट मसाला असंही म्हणतो, आणि लाल मिरची पावडर घ्यायची आहे 1 चमचा, थोडंसं तेल, किंचित हिंग, चवीपुरतं मीठ.
आणि हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. हे वांग्यामध्ये भरायचं सारण तयार आहे. तर हे अशा पद्धतीने बोटाच्या साहाय्याने दाबून व्यवस्थित भरून घ्यायचे आहेत वांग्यामध्ये हा मसाला पूर्ण दाबून असा मसाला भरून घ्यायचा आहे. सर्व वांग्यामध्ये मसाला भरून झालेला आहे. गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये टाकलं आहे थोडंसं तेल. तेल तापल्यावर त्यामध्ये घालायची आहे मोहरी, कढीपत्ता, जिरं आणि ही भरलेली वांगी या तेलामध्ये आल्हाद अशी सोडायची आहे कढईमध्ये. आणि 3 ते 4 मिनटं झाकण ठेवून वाफवून घ्यायचे आहे. सुरुवातीचे 2 मिनटं फक्त तेलावरच वाफवा. त्यानंतर झाकण उघडून थोडंसं ही वांगी हलवून घ्या, जेणेकरून कढईला खालीही लागणार नाही, चिपकणार नाही खाली. आणि हा जो उरलेला मसाला आहे, जे सारण उरलं आहे ते आता वरतून टाकून घेते. जर तुमचं उरलं नसेल सारण तरी काही हरकत नाही. पुन्हा थोडंसं हलवून घ्यायचं आहे हलक्या हाताने. भरली वांगी बनवण्यासाठी शक्यतो तुम्ही छोट्या साईजचे किंवा मीडियम साईजचे काटाळ वांगे घ्या. वांगे टाकल्यानंतर सुरुवातीला गॅसची फ्लेम ही स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवरच झाकण ठेवून 10-15 मिनटं वाफवून घ्यायचे आहे. फक्त वाफेच्या पाण्यावरच हे 75% शिजवून घ्यायचे वांगे. त्यानंतर मी अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जर आणखीन थोडा रस्सा हवा असेल तर तुम्ही आणखीन पाणी घालू शकतात तुमच्या आवडीनुसार. ही अर्धवट शिजली आहे म्हणून मी आणखीन थोड्या वेळ झाकण ठेवून वाफवून घेते. तर ही वांगी आपली आता छान शिजलेली आहेत. भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा भातासोबत सुद्धा अप्रतिम लागते ही भरली मसाला वांगी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thanks for watching.